Good morning. लिओला खायचं आहे अंडू. थांब, बारीक करते मी. गुत्तू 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 गुत्तू. Boiled egg finish. सकाळी सकाळी कारनामा केला लिओनी, चप्पल तोडली लिओ. हे बघा, पागल, मम्मीची चप्पल आहे ती. काय बघतोस माठ्या? बसून काम चाललंय त्याचं निवांत. चप्पल तोडली ना तू? मम्मीला माहीत नाही अजून तिची चप्पल तोडली म्हणून. दाखव, बघू दे मला, बघू दे ना आम्हाला कशी चप्पल केली तू माठ्या. मम्मा, लिओने तुझी चप्पल तोडली. ते लिओ काय धिंगाणा आहे. माठ्या, सकाळी सकाळी चप्पल तोडलीस. चप्पल कशी तोडली बघा याने, उपसून काढली आणि खाऊन टाकले सगळं. घाणेरडा. रानात काम करायची चप्पल होती ना ती मम्मीची. नवीन पराक्रम केलाय सकाळी सकाळी चप्पल तोडून.
आज आमच्या अपराजिताला आलेत दोन दोन फुलं, एक इथं आणि दुसरं इथं वरती. हे कालचंही इथं आलं, इथं.
कडीपत्ता घेऊ का कडीपत्ता?
कावळा गेला ना, उडाला. Wow, pink rose इथं बसलाय. अरे लिओ, लिओला पकडायचा आहे कावळा. इथे बसलाय कावळा. लिओ भुंकतोय कावळ्याला. काय म्हणतोय कावळा लिओ? उडाला उडाला उडाला, गेला. खूप फुलं आली आज. बापरे, पळाला मग घेऊन पोरगा तवर. लिओ चप्पल तोडलीस, आता मग घेतलास. दे इकडे, चल. लय नाटकं झाली तुझे. कावळा आला, कावळा कावळा. लिओ लिओ सकाळपासून त्या चपलीच्या मागं लागलाय. तोडून टाकली ना मम्मीची चप्पल. चांगली होती ना तिची, रानात वापरायची चप्पल होती ना. खाऊ नको फक्त. पागल आहे पागल, पागल जर्मन शेफर्ड या पागल लिओ. दाखव ना, बघू दे कशी तोडली, उपसून काढली. दे इकडं, चल दे इकडं. खाऊ नको. लिओने तोडली मम्मीची चप्पल. कोण दिसलं? नाही घेत. चप्पल तोडीची. कुतला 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 आहे तू लिओ बेबी. मम्मीने लगेच नवीन चप्पल काढली बरं का आता. ती नको तोडू म्हणजे झालं.
दे आमची चप्पल, दे माझ्या मम्मी चप्पल. चप्पल. कुठं बघतोस तू? गेटमध्ये बघतोस? आता ती योगा नीट व्हायची नाही म्हणून दिली तुला बरं का खेळायला. नीट होण्याजोगी असती तर मी नसती दिली तुला. चप्पल चोर, चप्पल तोडितोय चप्पल चोर, चप्पल चोर. माझ्या मम्मीची चप्पल आहे, दे दे. हो, उड्या मारतोय लिओ. धला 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 धला, जोर लगा के. यो घोड्या. अरे भाऊ, तू जर्मन शेफर्ड आहे, असं चपला काय खातो तू? जर्मन शेफर्ड आहे तू, चपला खातोस तू मातीने भरलेल्या घाण. सोड. असा खेळ आवडतोय, ओढायला लावितोय, स्वतःची ताकद दाखवितोय. धरला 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 धरला, लोटू लोटू लोटू. गाडीला चक्रा मारतोय राऊंड राऊंड. कुठे गेला कुठे गेला चप्पल. क्या जर्मन शेफर्ड बनेगा रे तू? चपला खातोस तू पागल. धरला धरला धरला. चप्पल माझ्याकडे आणतोय आणि ओढ म्हणतोय. तुला साधी एनर्जी नाही लिओ, तुला कसं मॅच करायचं कुणी? अयो धिंगानिया. धरला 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 धरला. कुठं गेला चप्पल चोर? चप्पल चोर कुठे गेला? चप्पल कुठे गेली? लगेच आला घ्यायला. दमला तू चप्पल तोडू तोडू, ताण लागली. हळूच हळूच हळूच.
कुठे गेला बाबू? झाडामाग लपलाय. हा गेला गेला गेला, पळाला, गेला गेला गेला, झाडांमध्ये गेला. असं काहीतरी जरा जर्मनसारखं, तर तिथं चप्पल तोडीत बसलाय. आज इतके फुलं आलेत ना, खूप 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 बाहेर तो इतके आलेत. आता लिओमुळं बाहेर जाता येत नाही दाखवायला. हो किती आभाळ आले. Good evening. येडे लिओचं बघा काय चाललंय, मग तोंडात घेऊन पळवतोय. लोट्या मग दे इकडा. लिओ काही ना काही काही तोडायला पाहिजे रे तुला. चप्पल झाली तोडून. शेपटी कसं आली येतोय. धारला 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 तुला चांगला मग ये रे. मम्मीला बोलू का? धारला धारला धारला. गुदी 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 दुदी दुदी दाम दाम दुदी दुदी दम दम. कसा बसलाय माझ्या पायावर पाय देऊन. मस्त हवा सुटली लिओ. काय करतो? गुड्डू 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 गुड्डू. मालिश चालली लिओची. भारी वाटतंय ना? फटाके वाजवितय कोणतरी. आळस देतोय लिओ, आळस. काय काय लिओ? हा का फटाके वाजतेत ना? लिओ धर तुला बिस्किट. अरे खाली घेते मी. बापरे लिओ, याला ट्रीट म्हणते. इतके पटपट खायचे असतात का एवढे?
कोण आहे? कोणाला भुंकतोस तू? डान्स चाललाय बघा लिओचा. चल झोपायला. चलो बाय, गुड नाईट.